काही विशेष म्हणजे अं, विशेष प्रेम असतं, काँग्रेस असेल, बीजेपी असेल, तर आता लाठीचार्ज झाला मराठा भगिनींवर, एवढं होऊन सुद्धा काही जे प्रेम असतं विशेष काही की आपले मराठा बांधवांचं. आता ज्यावेळेस मोदींनी बीडच्या बीडच्या भाषणामध्ये, मोदी कुठंच बोलले नाही आरक्षणाच्या बाबतीत, पण ते बीडच्या भाषणात बोलले की जब तक मोदी जिंदा है तब तक पिछड़ा वर्ग हो, दलित वर्ग हो, ओबीसी वर्ग हो, उसके आरक्षण को धक्का नहीं लगा दूंगा, ये है मोदी की ताकत. तरी पण काही लोक हिंदू म्हणून त्यांचेच अं, बडावता म्हणजे.
माहितीये का, कुठलाही लढा लढत असताना दहा टक्के वीस टक्के लोक तसे असतात, तोच प्रकार इथं आहे. तुम्ही बघत असाल तर आता बीजेपी, काँग्रेस, राष्ट्रवादी कुठलाच पक्ष मराठ्यांसाठी राहिलेला नाहीये आणि कुठल्याच पक्षाशी नाही येत आम्ही. हा खरं तर गैरसमज आहे सगळ्यांचा, त्यांचाही गैरसमज आहे आणि हा गैरसमज त्यांना विधानसभेमध्ये कळेल आता काय आहे ते. मागे राहिलं म्हणजे काय त्यांच्या इथं असं नाहीये. आजही मराठ्यांना आपल्या म्हणजे समाजाच्या अं, समाज काय आहे माहिती झालेलं आहे आणि.